हां, नमस्कार. मी गुलजार काझी. मी या तितवली गावाचा मूळ रहिवासी आहे आणि मी जवळपास 10-12 वर्ष या शेती क्षेत्रामध्ये मी काम करतो आहे. माझं 2009-10ला माझं शिक्षण पूर्ण झालं होतं. मी एमबीए केलं आहे. त्या अगोदर माझं डबल ग्रॅज्युएशन आहे. मी BSc plus BCom केलेलं आहे आणि त्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी काम पण केलं आहे. जवळपास मी 8-10 वर्ष वेगवेगळ्या ठिकाणी काम केलं आहे. जसं की मी एक 2 वर्ष कासर्डे कॉलेज येथे लेक्चरर पणचं काम केलेलं होतं. त्याचबरोबर मी बँकेमध्ये पण थोडं थोडं काम केलेलं आहे. परंतु मला असं कसं की पहिल्यापासून शेतीमध्ये आवड असल्यामुळे मी पुन्हा या शेती या उद्योगाकडे वळलो. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की आपल्या गावामध्ये रोजगार उपलब्ध करून देणे किंवा रोजगाराच्या नवीन नवीन संधी उपलब्ध करून देणे हे माझ्या डोक्यात असतं. आणि जो आमचा गावाकडचा जो मॉब आहे किंवा गावाकडची जी लोकं आहेत ती जी मुंबईला जात आहेत आणि मुंबईला स्थायिक होत आहेत, त्याच्यामुळे गावातल्या शाळा, गावाच्या वस्त्या ओस पडत चालल्या आहेत. तर त्यांना पुन्हा गावाकडे वळवण्याचा आमचा दृष्टिकोन आहे आणि त्यासाठी आम्ही हे वेगवेगळ्या शेतीमधले प्रयोग करत असतो. तर यावर्षी आम्ही असाच एक वेगळा प्रयोग केला. या गावामध्ये, तितवली गावामध्ये यावर्षी जवळपास 25,000 झेंडू रोपांची आम्ही लागवड केलेली आहे. आणि त्यातला हा जो एक प्लॉट आहे, हा प्लॉट जवळपास 1.5-2 एकराचा प्लॉट आहे आणि ज्याच्यामध्ये आपण 10,000च्या आसपास झेंडूच्या 2 व्हरायटी लावलेल्या आहेत आपण. आता ही जी आपल्याला हातात दिसते ही जी व्हरायटी, ही ऑर्डर सिटीची व्हरायटी आहे. ही याला आपण प्राईम ऑरेंज म्हणतो. ही बॉल सेगमेंटमध्ये येते. आणि ही जी दुसरी व्हरायटी आहे ही आहे आपली ड्रीम येलो, ही सुद्धा ऑर्डर सीडची आहे. याला ही जी ह्या दोन्ही व्हरायटींचं वैशिष्ट्य आहे की कोकणासारख्या जास्त पाऊस पडणाऱ्या प्रदेशामध्ये ही कॉम्पॅक्ट सेगमेंट असल्यामुळे ह्याला असं तुम्ही कितीही दाबलं तसं तरी त्याला काय होत नाही. म्हणजे जेवढं दाबाल तेवढं ते पुन्हा मूळ आकारामध्ये येतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये पाणी साठून राहत नाही, पाणी बाहेर निघून जातं. त्यामुळे ही जास्त काळ टिकते आणि फ्रेश राहते व्हरायटी. आणि ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचा आम्ही प्रयोग काय केला आहे की यावेळी केमिकलचा आम्ही 0% वापर केलेला आहे. हा पूर्ण जो प्लॉट आपण बघता, या प्लॉटला आपण संपूर्णपणे सेंद्रिय ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्या सेंद्रिय ट्रीटमेंटवर आपण हे फुल आणलेलं आहे. त्यामुळे हे होतं काय की जी बाजारातली फुलं तुम्ही आणणार आहात ना, ती फुलं तुमची फार फार तर 4 ते 5 दिवसामध्ये खराब होतात. पण हे आपलं जे फुल आहे, हे फुल तुम्हाला 7 ते 8 दिवसापर्यंत तुम्ही आहे त्या कंडिशनमध्ये चांगल्या प्रकारे ठेवू शकता. तर हा एक त्याचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगता येईल. तर अशा प्रकारे आम्ही इथं काय केलं आहे की हे लागवड आपण करून एक नवीन रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. आता ही जी लागवड म्हणजे हा जो प्लॉट आहे तो जवळपास 1.5-1.75 एकरचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये जवळपास आपण 10,000 झेंडूची रोपं बसवलेली आहेत. त्यामध्ये पिवळ्या कलरचं आणि केशरी कलरचं असे दोन्ही प्रकार आपण ठेवलेले आहेत. आणि ह्या प्लॉटची जेव्हा आम्ही लागवड केली होती तेव्हा आम्ही लोकल मार्केटच्याच हिशोबाने केलेली होती आणि ही लागवड दसऱ्याला आम्हाला येईल, जास्तीत जास्त मिळेल या हिशोबाने आम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लागवड केली होती. कारण जवळपास झेंडू लागवडीनंतर 60 दिवसामध्ये चांगलं त्याचं उत्पन्न चालू होतं, 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान. त्या हिशोबाने ही दसऱ्याला आता आपण वाट बघता की प्लॉट आलेला आहे आणि आम्हाला दसऱ्यामध्येच कमीत कमी 2 टनाचं उत्पन्न इथं अपेक्षित आहे. आणि ते 2 टनाचं उत्पन्न समजा निघालं आणि आपल्याला एक मिनिमम 80 ते 100 रुपये जर रेट भेटला तरी 1.5 ते 2 लाखाचं उत्पन्न आपल्याला दसऱ्यामध्ये निघून जाईल. आणि दिवाळीमध्ये पण एक 2 टनाचं उत्पन्न निघालं आणि त्याला एक 60-70 रुपये जर रेट भेटला तरी तो आपला एक बोनस ठरेल.
आतापर्यंत आपण याला जवळपास एक 50-60 हजार रुपये खर्च केलेला आहे या प्लॉटला. ते वजा जाता आपल्याला सरासरी एक 2-2.5 लाख रुपयाचं उत्पन्न अपेक्षित आहे, म्हणजे नफा म्हणून.
तुमी पळयतात Goa News Hub.